मोठं यश मिळालं आहे महायुतीला. आपण देखील काम केलं, आपल्याकडे वॉर रूमची जबाबदारी होती. कसं पाहता आपण याच्याकडे?
खरोखरच हा महायुतीचा ऐतिहासिक असा विजय आहे. खरं म्हणजे न भूतो न भविष्यते असा विजय मिळालेला आहे. आणि मला वाटतं आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, जे आपले लाडके राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्याबरोबर दोन्ही डेप्युटी सीएम सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी खूप असं काम या 2.5 वर्षात केलं गेलं आणि त्याचं फळ हे मला वाटतं मताच्या रूपाने, जसं एखादी गोष्ट आपण देतो त्याला रिटर्न गिफ्ट म्हणतात, ती रिटर्न गिफ्ट मतदारांनी भरभरून दिलेली आहे. आणि मला वाटतं नक्कीच आमचा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आनंद आहे.
साहेब, लाडक्या बहिणीने मोठा आशीर्वाद दिला, त्याबद्दल काय सांगता?
प्रश्नच नाही. लाडकी बहीण ही एक वेगळं एक संकल्पना होती आणि या तिघांनी मला टीमवर्क जे कसं असतं हे तिघांचं टीमवर्क होतं आणि मला वाटतं त्यामुळे एक चांगलं यश त्या निमित्ताने मिळालंय. लाडक्या बहिणींनी ह्या योजनेला उचलून धरलं. बाकी लोकांनी फेक नेरेटिव्ह तयार केला, नंतर विरोधकांनी त्याचं 3000 केलं. म्हणजे जर आम्ही 1500 देत होतो तर मग 3000 तुम्ही कसे देऊ शकत होता? लोकांनी ते ॲक्सेप्ट केलं नाही. आणि मी विशेष म्हणजे याच वॉर रूममध्ये या ज्या जाहिराती होत होत्या या आमच्या ज्या पक्षाच्या, ते बनवण्याचं काम एक जबाबदारी माझ्या दुसऱ्या आणखी ऑफिसर होते त्यांच्याबरोबर मी सुद्धा एक खारीचा वाटा उचललेला आहे आणि मला वाटतं त्याचं नक्की फळ आम्हाला मिळालेलं आहे. त्या.